आज मी तुमच्यासाठी ना एक लिक्विड बनवून दाखवणार आहे, ज्यामुळे घरातील माशा, डास, चिलटे यांचा उपद्रव कमी होईल, त्यांचं प्रमाण कमी होईल.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. आता इथे मी सकाळचा नाश्ता बनवते कांदे पोहे, मटार घातलेले कांदे पोहे राहुलला खूप आवडतात आणि त्यामध्ये हिरवी मिरची नाही घातली मी, आज लाल तिखट घातलं कारण हिरवी मिरची संपलेली आहे ना, कढीपत्ताही संपलेला होता, तोही आणायला गेली नाही मी. तर म्हटलं चला आता असेच बनवते. आता भिजवलेले पोहे त्यामध्ये टाकले आणि पोहे कसे करते मी याआधी बराच वेळेस व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले. पोहे फक्त राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठीच बनवते, कारण आज आहे प्रदोष. पूजाला आणि मला दोघींना पण प्रदोषचा उपवास असतो, तर उपवासाला तिखट मिठाचं काही चालत नाही. आणि पूजाला मी सकाळी टिफिन पण केला नाही, तर फ्रूट दिलं तिला आणि ताक वगैरे बनवलं होतं, ती घेऊन गेली. राहुलला पण आज सकाळी सकाळी भूक लागली, त्यामुळे त्याने पोहे बनवायला लावले. आणि कधीतरी पोहे खायला छान वाटतं, कारण मला पण पोहे आवडतात, पण अर्धा दिवसातून एखाद्या वेळेस, रोज रोज काही पोहे खाणं चांगलं नसतं, कारण पोह्याने ना ॲसिडिटी होते, पित्त होतं आणि डोकेदुखी पण होते, त्यामुळे मग जास्त पोहे खाणं चांगलं नाही. आता पोहे झालेले होते आणि राहुलला आणि राहुलच्या पप्पांना दोघांना पण देते. त्यावरती थोडंसं लिंबू पिळलं ना तर छान लागतात.
आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता करणार आहे चिक्कू शेक. चिक्कू मी ना साळून घेतले, बी वगैरे काढून घ्यायची. थोडीशी साखर, एक चमचा आणि थोडे बर्फाचे तुकडे टाकते आणि यामध्ये दूध टाकते. आता हे चांगलं मिक्सरला फिरवून घेते. मस्त झालाय चिक्कू शेक, हे बघा. दोन चिक्कूचा दोन ग्लास झालेला आहे, अजून एक ग्लास होईल.
माझ्यासाठी काय चिक्कू शेक
चांगला आहे,
भारी आहे.
आज मी न्यू सोफ्याचे कव्हर घेतले. इथेच आमच्या एरियामध्ये आले होते विक्रीसाठी, तर मला चांगले वाटले म्हणून मग मी घेतले. सांगताना त्यांनी बाराशे रुपये सांगितले, मी कमी जास्त करून साडेआठशेला घेतली. तर ग्रे कलरमध्येच घेतला, कारण सोफा पण ग्रे कलरमध्ये आहे ना, त्यामुळे म्हटलं चला थोडा मॅचिंग वगैरे दिसेल. आणि इथून तिथून असा पूर्ण एकच पट्टा आहे हा. हे बघा, सोफ्यांवरती ना बरीच घाण होते, त्यामुळे मग मी कवर घेतले. बऱ्याच दिवसांपासून घ्यायचे होते मला. आपण काही पण खातो वगैरे पितो, पाणी वगैरे सांडतं कधी, तर त्यामुळे मग सोफा पण खराब व्हायला लागलेला होता माझा. पहिले पण सोफ्यावरती कवर होते, पण ते खराब झाले, त्यामुळे मी ते काढून टाकले. तर म्हणून मग मी पुन्हा आता हे कवर घेतले आणि होलसेलमध्येच घेणार होते मी दुकानात जाऊन, पण इथेच विक्रीसाठी आले होते ना, त्यामुळे मग मी म्हटलं चला तात्पुरते घेऊन टाकले, नंतर बघूच. एवढा सोड, म्हणजे तो सोफा होऊन जाईल ना यामध्ये, तो एक तिकडे टी व्ही खालचा सोफा, त्यामध्ये हा बरोबर होऊन जाईल. आणि खूप छान दिसतंय कवर टाकल्यानंतर पण मस्त वाटतंय ना. कातर आणून कट करावा लागेल तेवढा पीस आपल्याला. आज मी तुमच्यासाठी ना एक लिक्विड बनवून दाखवणार आहे, ज्यामुळे घरातील माश्या, डास, चिलटे यांचा उपद्रव कमी होईल, त्यांचं प्रमाण कमी होईल. आणि सध्या आता पावसाळा ऋतू चालू झाला आहे, तर पावसाळ्यामध्ये माशांचं, डासांचं प्रमाण खूप जास्त वाढतं. आणि घरामध्ये जर कुठे ओलसरपणा असला किंवा थोडंफार खरकटं पडलेलं असलं ना, लगेच तिथे माशी, डास किंवा मुंग्या जमा होतात. तर आता माझा किचन तर नेहमी तुम्हाला क्लीन दिसतो, स्वच्छ दिसतो. आणि मी माझा किचन कसा क्लीन कर ठेवते, स्वच्छ ठेवते, त्यासाठी मी काय काय वापरते वेळोवेळी मी तुम्हाला व्हिडिओमधून ते सांगतच असते. तर आता आपल्याला पावसाळ्यामध्ये आपल्या घराची खूप काळजी घ्यावी लागते, कारण घरामध्ये लहान मुलं असली किंवा मग फरशीवरती जर काही पडलं तर मुलं लगेच उचलतात, तोंडात घालतात आणि त्यामुळे मग आजार वाढतात, रोगराई वाढते. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात, त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करून चालत नाही. तर त्यासाठी आपण आपल्या घराची स्वच्छता ठेवणं हे, हे खूप गरजेचं आहे. तर आज मी तुम्हाला इथे एक डी आय वाय लिक्विड तयार करून दाखवणार आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये मुंग्या किंवा माशा, डास जास्त होणार नाही आणि होत असेल तर ते कमी प्रमाण होईल त्यांचं, किंवा मग हळूहळू ती आपल्या घरातून निघून जातील. आणि आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू आहे ना त्याच इथे मी वापरून हे लिक्विड तयार करणार आहे. यासाठी आपल्याला मार्केटमधून काही पैसे खर्च करून आणायचं नाहीये. तर तुम्हाला माहितीच आहे आता मीठ प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ असतं आणि मीठ हे अशी वस्तू आहे की मिठामुळे आपल्या घरातल्या ज्या निगेटिव्हिटीज असतात ना त्या बाहेर जातात आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्यामुळे मी दर शुक्रवारी मंगळवारी पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र आणि कापूर टाकून सर्व घराची फरशी पुसत असते. तर हे पण मी तुम्हाला बऱ्याच वेळेस व्हिडिओमधून दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर त्यामुळे पण आपल्या घरामध्ये ना सकारात्मकता वाढते, म्हणजे पॉझिटिव्हिटी घरामध्ये निर्माण होते. एक छान असं मस्त प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर आपल्या ज्या काही घरातल्या नकारात्मक शक्ती असतात ना त्या पण बाहेर निघून जातात. तर बऱ्याच वेळेस मी तुम्हाला अशा छोट्या छोट्या टिप्स व्हिडिओमधून सांगत असते. तर सध्या तर काय झालंय आता माझा पण किचन क्लीन असतो, पण कधी कधी माशांचं प्रमाण वाढल्यामुळे ना कधी किचनवरती जर गोड काही सांडलं किंवा काही खरकटं सांडलं तर मुंग्या किंवा मग माशा येतात. तर याचा प्रत्येकालाच त्रास होतो. त्यामुळे म्हटलं हे लिक्विड मी ना द दरवेळेस बनवते. तर आज मी म्हटलं तुम्हाला दाखवू. तर पावसाळ्यामध्ये मी हे बनवत असते आणि हे मला कसं बनवायचं हे माझ्या आईनेच सांगितलंय. आई बोलली तसं मी ते करते आणि तुम्हालाही दाखवते. तर आता ही कॉलिनची बॉटल रिकामीच पडलेली होती, संपलेली होती, तर मग म्हटलं हिच्यातच आपण ते लिक्विड करू. तुम्ही एखादी बॉटल पाण्याची घेतली ना या ठिकाणी तरी पण चालेल. आता ही स्प्रेची बॉटल आहे, यामध्ये साधं पाणी टाकायचंय. यापेक्षा मोठी घेतली ना बॉटल तरी पण चालेल. आता ही छोटीच आहे, यामध्ये ना मी पाणी टाकते. आणि इथं मी घेतला आहे कापूर, दहा ते बारा या कापूरच्या वड्या घेतलेल्या आहे. तर हे आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि कापूर आपोआप विरघळतो, त्याची विरघळण्याची वाट बघायची नाही, नाहीतर त्याच्या स्मेलमुळे सुद्धा माशांना असर होतो. तर यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून टाकते कारण बाटलीचं जे तोंड आहे ना छोटं आहे. एक ते दीड चमचा अंदाजे मीठ टाकायचं कारण पाणी कमी आहे आपलं. आणि त्यानंतर याला झाकण लावून घेते मी आता. अशा प्रकारे ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. या पाण्यामध्ये आपण कापूर आणि मीठ टाकलेलं आहे, तर कापूरच्या वासाने सुद्धा घरामध्ये माशी अजिबात थांबत नाही किंवा मग चिलटे होत नाही. तर हे पाणी ना आपण आपल्या किचन ओट्यावरती असा स्प्रे मारायचा अशा प्रकारे. शेगडीला पण आपण याने स्वच्छ करू शकतो स्प्रे मारून, कारण शेगडीवरती पण खरकट असतं आणि माशी बसत असते. तर पूर्ण किचन ओट्याला असं स्प्रे मारून घ्यायचा.
अशा प्रकारे. आणि त्यानंतर मग आपण एखाद्या कापडाने ते पुसून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपली शेगडी, किचन ओटा सर्व काय आपण पुसून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं. कापूरच्या आणि मिठाच्या वासामुळे ना घरामध्ये मुंगी, डास, चिलटे, माशा होत नाही. एकदम सोपं लिक्विड आहे, जास्त काही आपल्याला खर्चायची खर्च करण्याची गरज पण नाही. सर्व वस्तू आपल्या घरातच असतात. अशा प्रकारे ना आपण हे सर्व काही असं क्लीन करून घ्यायचं. त्यामुळे आपल्या घरातल्या माशा, डास, चिलटे, मुंग्या असेल ना तर त्यांचं प्रमाण कमी होईल हळूहळू आणि नाहीशा होतील. आता पावसाळ्यामध्ये आपण आपल्या घराची स्वच्छता तर घेतलीच पाहिजे. तर हे लिक्विड नक्की करून बघा तुम्ही. रोजच्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये ना तुम्ही हे पाणी जरी टाकलं ना थोडं थोडं तरी पण चालेल, किंवा पाण्यामध्ये कापूरच्या दोन वडी असतात ना त्या अशा चुरगळून टाकायच्या आणि त्यानंतर मीठ टाकायचं आणि सर्व घराची फरशी पुसायची. त्यामुळे मग माशांचं मुंग्यांचं प्रमाण कमी होतं. तर चला नक्की करून बघा. आता मला मसाल्याची तयारी करायची, कारण मसाला भाजायचा आहे, दुपार झालेली आहे आणि वरती मी टेरेसवरती मिरच्या पण वाळत टाकलेल्या होत्या, त्या पण आणते खाली. मस्त झालाय कांदा लसूण मसाला. सर्व काही खडे मसाले इथे मी काढून घेतले आणि धन पण घेतले. सर्व काही आपल्या वस्तू आहे ना एकदम प्युअर घेतलेल्या असतात. छान मस्त असं गावठी धन आहे आणि सर्व काही खडे मसाले पण प्युअर आहे. आता इथे मी शेगडी ठेवलेली आहे. साडी चेंज करून मी गाऊन घालून घेतला आहे, कारण मसाले करताना आहे ना साडी खराब झाली असती. आणि इथे सर्व काही साहित्य काढून घेतले. काळा मसाला बनवायचा आहे मला. ओ कांदा आणताय का? आणि किचन मध्येच करते आज, काही टेरेसवरती मसाला करत नाही, कारण पावसाचं वातावरण आहे ना, सांगता येत नाही वरती पाऊस येईल परत फजिती होईल माझी. त्यामुळे इथेच म्हटलं किचन मध्येच करते. आणि मोठी लोखंडी शेगडी कढई ठेवली मी. थोडीशी गरम झाली की त्यामध्ये ना धन ओतून घेणार आहे. आणि सर्व काही खडे मसाले ना चाळणीने चाळून घेते मी, कारण त्याला धूळ असते, घाण असते ना, त्यामुळे खडे मसाले ना चाळणीने स्वच्छ करून घ्यायचे.
हे बघा, बरीच धूळ दिसते ना तुम्हाला, अशी बारीक बारीक कण असतात काळे, धूळ करून जाते. मिरे आणि नाकेश्वर असतात ना, नाकेश्वरच आहे वाटते, सेम असतात ना, त्यामुळे मग मी हे एकत्रच टाकते. खूप साऱ्या ताईंना आपले काळा मसाला, घरगुती मसाले ना खूप आवडले, तर माझं मसाले करायचं काम आहे ना चालूच आहे, बंद काही नाहीये. आठवड्यातून मला चार ते पाच वेळेस मसाले बनवावेच लागतात वेगवेगळ्या प्रकारचे. याआधी मी कांदा लसूण मसाला बनवला, तो पण खूप छान झाला आहे. हळद पावडर ती पण खूप छान झाली. आता मी काळा मसाला कांदा घातलेला बनवते, कारण खूप ताईंना कांदा घातलेला आवडतो ना. एक सारखे धने असे हलवत हलवत भाजायचे, म्हणजे स्मेल येते त्यातून, आणि लगेच काढून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे पण नाही.
सध्या तीन महिन्यापासून हा छोटासा मसाल्यांचा गृहउद्योग मी चालू केला होता आणि खूप साऱ्या ताईंनी माझ्याकडून मसाले पण घेतले. आपले सर्व प्रकारचे मसाले शुद्ध वातावरणामध्ये तयार केले जातात आणि संपूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये दिले जातात. आता तर आपले मसाले भारताच्या बाहेर पण जात आहे, दुबई, यू एस, तर अशा ठिकाणी सुद्धा ऑर्डर येते आपल्याला. त्यामुळे मसाल्यांचं करण्याचं प्रमाणही वाढतं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही मसाला ऑर्डर करताना त्यावेळेस तुमचे मसाले फ्रेशमध्ये बनवून दिले जातात. त्यामुळे मसाल्यांचा स्वाद, मस-, मसाल्याची स्मेल पण टिकून राहते. आणि मसाले मी कसे बनवले याच्या सर्व रेसिपी मी सुवर्णास किचन चॅनेलवरती टाकलेल्या आहे. तुम्हाला जर घरात बनवायचं असेल तर तुम्ही रेसिपी पाहून पण बनवू शकता किंवा ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती इथे तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, सर्व काही लिस्ट तुम्हाला येऊन जाईल. आणि आपल्याकडे बाराही महिने फ्रेश असे सर्व प्रकारचे मसाले मिळतील. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व मसाले आपले लोखंडी कढईमध्ये भाजले जातात आणि सर्व काही स्वच्छता राखूनच हे काम केलं जातं. लोखंडी कढई जरा मोठी आणि जड आहे ना, त्यामुळे मग मला अशी उचलून पातेल्यामध्ये टाकावं लागतात. आता सध्या पावसाचं वातावरण चालू आहे, वरती जास्त ऊन पण नाही आहे, त्यामुळे मी किचनमध्येच इथे मसाले भाजते, नाहीतर मी टेरेसवरती सर्व मसाले भाजत असते. तर सर्व काही मसाले, खडे मसाले ना उन्हामध्ये आधी वाळवून घेते, पण सध्या आता वाळवले नाही आहे, असेच मी कढईमध्येच गरम करून घेतले, त्यामुळे ते वर्षभर टिकतात पण. आणि कांदा पण मी वापरते मसाल्यामध्ये, काळ्या मसाल्यामध्ये. तर हा व्हाईट कांदा आहे ना खूप गुणकारी असतो, औषधी असतो. हा मसाल्यामध्ये टाकल्यामुळे पण मसाल्याची टेस्ट अजून पण वाढते.
ज्या भाज्या आपण नॉनव्हेजच्या वगैरे बनवतो ना त्यासाठी हा मसाला खूप छान आहे. तर बऱ्याच जणांना कांदा न घातलेला पण लागतो, तर आपल्याकडे तोही मसाला आहे ज्यामध्ये आपण कांद्याचा वापर केलेला नाही आहे. आणि सर्व प्रकारचे मसाले मी तयार करते. तर इथं मी आता कढईमध्ये सुंठ पण छान अशी तेलामध्ये तळून घेतली आहे. जेव्हा सुंठ तेलामध्ये तळते ना त्यावेळेस ती एकदम अशी टम्म फुगते. हळद पण असे तुकडे करून घेतल्यानंतर ती अशी फुलेपर्यंत तळून घ्यायची. हिंगही तळून घेतला. अशा प्रकारे हे सर्व मसाले मी करत असते.
सर्व काही मसाला यामध्ये भाजून ठेवला आहे मोठ्या पातेल्यामध्ये आणि इकडे मी चहा ठेवला आहे. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. मसाले झाले भाजून, फक्त कांडप मशीनमधून आहे ना कुठून आणायचे. आणि मस्त चहा ठेवला आहे, कारण बाहेर आहे ना वातावरण खूप छान मस्त फ्रेश झालंय. थेंब येत आहे पावसाचे, पावसाचे थेंब येत आहे का हो? मिस्टर वरती मिरच्या भरायला गेले आणि खोबरं इथे मी थोडंफार फॅन खाली ठेवलंय थोडं. हे बघा थोडंसं थंड होईल, मस्त बा भाजलंय. आणि बाहेरचं वातावरण, कपडे पण मी आत्ता मगाशीच धुतले ओलेचे. सकाळी काही कपडे धुवायला वेळ भेटला नाही, त्यामुळे मी ना मसाला भाजल्यानंतर कपडे धुतले, कारण दुपारी सकाळी ऊन होतं. आता जरा फ्रेश वाटलं ना मग धुवून टाकले इथे ओट्यावरती कपडे. आता मी ना चहा घेणार, त्यानंतर मग स्वयंपाक करणार, नंतर मग बरीच आपली कामं असतात संध्याकाळची रात्रीची, ती आवरणार. व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.